सर्व प्रेक्षकांचे आपल्या यूट्यूब चॅनलवर मनापासून स्वागत आहे. नमस्कार मित्रांनो, तुम्ही जर घरकुल योजनेची प्रतीक्षा करत असाल तर तुमच्यासाठी ही बातमी खूपच महत्त्वाची आहे. महाआवास अभियानाचा आज दिनांक तेवीस नोव्हेंबर हजार तेवीस रोजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते शुभारंभ करण्यात आलेला आहे.
दोन
राज्यात महाआवास अभियानातून दहा लाख घरकुलांची निर्मिती पूर्ण माहिती समजून घ्या. तुम्ही जर घरकुल योजनेची खरंच प्रतीक्षा करत असाल, आतापर्यंत जर तुम्हाला घरकुल मिळाले नसेल तर हे घरकुल कधीपर्यंत मिळणार आहे, तुमच्या खात्यावरती कधीपर्यंत घरकुल योजनेचे पैसे जमा केले जाणार आहे हे तुम्हाला समजून घेणे आवश्यक आहे. राष्ट्रीय आवास दिनानिमित्त एकतीस मार्च दोन हजार चोवीसपर्यंत महाआवास अभियान दोन हजार तेवीस ते चोवीस राज्यभर राबविण्यात येणार आहे. या अभियानाच्या राज्यस्तरीय शुभारंभ महाआवास अभियान पुरस्कार वितरण मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते व उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व उप-, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार व विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्या उपस्थितीत तेवीस नोव्हेंबर दोन हजार तेवीस रोजी यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठान येथे होणार आहे. म्हणजे या ठिकाणी या कार्यक्रमाचे उद्घाटन सुद्धा करण्यात आलेलं आहे. राज्यात राबविण्यात येणाऱ्या महाआवास अभियान दोन हजार तेवीस चोवीस या अभियानामुळे दहा लाख गरीब लोक, गरजू, बेघर व भूमी लाभार्थ्यांचे घरकुलचे स्वप्न पूर्ण होणार असल्याची माहिती ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन यांनी दिली आहे. सर्वांसाठी घरे दोन हजार चोवीस या शासनाच्या धोरणाअंतर्गत अभियान कालावधीत विविध उपक्रम राबवून केंद्र पुरस्कार प्रधानमंत्री आवास योजना, ग्रामीण राज्य पुरस्कार रमाई आवास योजना, शबरी आवास योजना, पारधी आवास योजना, आदिमावा शिवसेना अटल बांधकाम कामगार आवास योजना, राव चव्हाण मुक्त वसाहत योजना, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर घरकुल योजना, मोदी आवास घरकुल योजना ज्या सर्व ग्रामीण गृहनिर्माण योजनांची प्रभावी अंमलबजावणी करण्याच्या कामास गतिमान करणे व गुणवत्ता वाढवणे हा या अभियानाचा मुख्य हेतू आहे.
यशवंत
या अभियानात कालावधी भूमी लाभार्थ्यांना जागा उपलब्ध करून देणे, घरकुलांच्या उद्दिष्टाप्रमाणे शंभर टक्के मजुरी देणे, मंजूर घरकुलांना सर्व हप्ते वेळेत वितरण करणे, मंजूर घरकुले भौतिकदृष्ट्या पूर्ण करणे, प्रलंबित घरकुले पूर्ण करणे, ग्रामीण गवंडी प्रशिक्षण पूर्ण करणे, बहुमजली इमारती गृहसंकुले व हाऊसिंग अपार्टमेंटची उभारणी करणे, शासकीय योजनांशी कृती संगम करणे व नाविन्यपूर्ण उपक्रम राबवणे इत्यादी दहा उपक्रम राबवण्यात येत असून हे अभियान यशस्वी करण्यासाठी सर्वांनी सक्रिय सहभाग नोंदवावा अशी आवाहनं ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन यांनी केली आहेत.
करणे.
मंत्री, सचिव, राज्यस्तरीय वरिष्ठ अधिकारी या कार्यक्रमास उपस्थित राहणार आहेत, म्हणजे उपस्थित सुद्धा होते. मित्रांनो, ही अतिशय महत्त्वपूर्ण माहिती आहे, कारण घरकुल योजनेची तुम्ही जर प्रतीक्षा करत असाल तर हे घरकुलचे स्वप्न तुमचे मार्च दोन हजार तेवीसपर्यंत ते दोन हजार चोवीसपर्यंत पूर्ण होऊ शकते.